आज आपण बनवतो आहे अळूचं फतफद अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचं चटणी वाटण न करता आपण अगदी मस्त दाटसर अळूचं फतफद कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि चवीला अप्रतिम लागतं, तर एकदा नक्की बनवून बघा. अगदी झटपट होणार आहे अळूचं फतफद. तुम्ही एकदा बनवलात तर नेहमी बनवाल. चवीला अप्रतिम आणि झटपट होणार आहे अळूचं फतफद. कसं बनवायचं ते पाहूया आपण. तर त्यासाठी बघा इथे मी अळूची पानं घेतलेली आहे. हे भाजीचं अळू आहे, एकदम सॉफ्ट पानं असतात आणि हे गोल असतात पानं. भाजीचे जे अळू असतं ना ते गोल असतं आणि अळूवडीचं इथे पर ज्या देठापर्यंत त्याचा कट असतो आणि हे पान एकदम सॉफ्ट असतं. आता ही पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता काय करायचं आपल्याला कटिंग करायची आहे. तर आधी हाताला तेल लावून घ्यायचं, कारण यांना ना खाज असते थोडी, तर हाताला खाज उठू शकते, म्हणून हाताला तेल किंवा कोकमचं पाणी लावून घ्या. आता काय करायचं आपल्याला, हे जे अळूच्या पानाचा देठ आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा या, आणि हा जो देठ असतो ना तोही आपल्याला वापरायचा आहे. तर देठाच्या वरती साल असतं ते पूर्ण असं आपण काढून घेणार आहोत. वरच्या साईडला थोडंसं खेचलं का ते पूर्ण साल निघून येतं. पूर्ण देठाचं आपण साल काढून घेणार आहोत, कारण या देठामुळे छान टेस्ट येते अळूच्या पान अळू फतफद्याला, त्यामुळे देठ आणि पाने दोन्ही वापरले पाहिजेत. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण असे देठ सोलून घेणार आहे. तर अजून मी दाखवते तुम्हाला. बघा अगदी फक्त देठाकडचा भाग तोडून घ्यायचा आपल्याला. आपण जसं अळूवडीना पूर्ण पानाचे देठ वगैरे काढतो तसं काढायची काही गरज नाही आहे आणि फक्त देठाकडचे आपल्याला देठाचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. हे साल काढून घेणं खूप गरजेचं आहे, कारण मग त्यामुळे कटिंग करता येणार नाही आणि खाताना आपल्याला ते साल साल लागेल, त्यामुळे ते साल काढून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे ही छोटी पानं आहेत, मोठ्या साईजची पानं भेटतील तर मी इथे दोन जुड्या घेतलेल्या आहेत. आता देठा आणि देठ सोलून झालेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, हे कापून घ्यायचे आहेत. तर थोडी थोडी पानं घेऊन मी आणि सोबतच थोडीशी देठ घ्यायची आहेत. तर ह्या पानांमध्ये मी थोडेसे देठ घेणार आहे, म्हणजे दोन्ही एकसाथ कापता येईल. आणि मस्त असे बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर मस्त अशी दाटसर अशी ही आपली अळूचं फतफतं तयार होतं. कोणत्याही प्रकारचं वाटण आपण घातलेलं नाही आहे. थोडं बारीक बारीकच कट करायचं, कारण आपल्याला याला मिक्सरला वगैरे फिरवायचं नाही. अगदी झटपट होणारा मी अळूचं फतफतं तुम्हाला दाखवते आहे. aluchi patal bhaji कुठल्याही भाताबरोबर किंवा पोळीबरोबर अप्रतिम लागते. तर बघा मस्त अशी आपलं हे बारीक असं आपण हे पानं सर्व मी कापून घेते.
आता पानं मी सर्व कापून घेतल्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेली आहेत, पूर्ण वरपर्यंत भरलेलं आहे. ते थोड्या जसं शिजत जाईल तसं खाली बसत जाईल. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर पाणी हे आपलं अळूचं फतफद आहे जे पातळ होऊ शकतं. गरज वाटली तर आपण नंतर घालू. आणि तो अर्ध्या ग्ल ग्लासामध्येही मस्त अळू शिजून येतं पानं. आता इथे आपण घालतोय दोन कोकम आणि कोकम ही वरच्या साईडलाच घालायची, कारण पाणी जसं पानं जशी शिजत जातील तसं कोकम खाली येत जाईल आणि त्याचा रस पूर्ण निघून येईल. त्यामुळे आपल्याला मिक्स करायची गरज नाही. आता मी इथे घेतलेले आहेत कॉर्न, स्वीट कॉर्न अर्धा कप घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता, शेंगदाणे भिजत घालून तेही शिजवून घालू शकता. आता मी कुकरला पानं आणि स्वीट कॉर्न उकडून घेतलेले आहेत. आता हे वरचे जे कोकम आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर दोन्ही कोकमं मी काढून घेतलेली आहेत बघा. त्याचा रस पूर्ण मस्त असा उतरलेला आहे. अर्धा ग्लास पाणी घातलं तरी पण मस्त बघा पातळ असं आपलं अळू झालेलं आहे. त्यामुळे आधी सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही आणि मस्त असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त एकजीव होतं हे. तर मिक्सरला लावायची अजिबात गरज नाही. या पद्धतीने ही पा पातळ कापून तुम्ही हे केलात तरी मस्त असं मिक्स होतं अळू. आता आपण चालूया गॅसकडे. तर गॅसवरती मी मोठी कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतले. त्यानंतर इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक करून घालायचे, किसून किंवा चिरून पेस्ट नाही घालायचे, कापूनच घालायचे, ते छान टेस्ट येते. सोबतच चार हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतले, थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि इथे एक छोट्या साईजचा ना मी कांदा घेतलेला आहे, अगदी छोट्या साईजचा कांदा घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे. आता हे का कांदा, लसूण, मिरची आपल्याला मस्त असं भाजून घ्यायची आहे. थोडं तेलावरती छान असं परतलं गेलं पाहिजे, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर जो आहे तेलामध्ये उतरला पाहिजे. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं वाटण किंवा चटणी घालायची नाही आहे, तरी मस्त असं दाटसर अळू अळू आपण बनवणार आहोत. तर इथे मी पाव चमचा एवढा हिंग घालते आहे, छान चव येते. तर परत आपण हे व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा कांदा, लसूण आपलं मस्त असं थोडंसं लालसर होत आलेलं आहे. इतपत भाजलं गेल्यानंतर मस्त असं यामध्ये आपण घालणार आहोत आपल्या द अळूला दाटसरपणा येण्यासाठी बेसन. तर इथे मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपण यामध्येच घालायचं आहे तेलामध्ये, म्हणजे हे चांगलं कांद्याबरोबर भाजलं जाईल आणि त्याचा कच्चेपणा निघून येईल. यामुळेच आपल्या जे अळूचं फतफद आहे छान असं दाटसर होणार आहे. तर कुठलाही वाटण न घालता हे आपण सिक्रेट घातले इंग्रेडियंट्स घातलेला आहे, ज्यामुळे आपला अळू मस्त दाटसर होणार आहे. तर इथे पाव चमचा मी घालते हळद आणि अर्धा अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते, सोबतच अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते.
आता लाल मिरची पावडर आपण लाल मिरची पावडर आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा मस्त असं फेसळ असं आपलं हे बे मिश्रण झालेलं आहे, कारण बेसन छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. बारीक चिरलेली मी कोथिंबीर यावेळेसच घालते, फोडणीमध्ये घातली ना का छान टेस्ट येते अळूच्या फतफत्याला, त्यामुळे फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची आहे. तर हे कोथिंबीरही आपण छान असं परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे कॉर्न उकडून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत. कॉर्नऐवजी मी तुम्हाला सांगितलं ना शेंगदाणेही तुम्ही उकडून घालू शकता. तर मस्त असं मिक्स करून घेऊया आणि गॅस एकदम कमीवरती ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हेच आपल्याला मसाले परतून घ्यायचे, नाही तर मसाले जळू शकतात. आता जे अळू आपण फेटून ठेवलं होतं ते घालून घेऊया आणि हे दाटसरच असतं त्यामुळे यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. आधी मिक्स करून पाहूया आणि जर वाटलंच तरच आपण पाणी घालणार आहोत. तर कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून यामध्ये घालणार आहे. तर बघा कुकरच्या ग्लास डब्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला जर फतफत पातळ आवडत असेल तर तुम्ही थोडं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता, पण माझं म्हणणं आहे की थोडं दाटसरच छान लागतं, त्यामुळे मी दाटसरच अळू ठेवलेलं आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परत आपण मिक्स करून घेणार आहोत आणि एकदम लो गॅसवरती आपण मस्त हे छान असं शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनटं छान असं याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा किती मस्त असं दाटसर आपलं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. aluchi patal bhaji चवीला एकदम अप्रतिम बनते. माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलवरती आहे जे मी अळूवडीची रेसिपी शेअर केलेली आहे, रोल न करता अळूवडी कशी बनवायची, दोन तीन प्रकारच्या अळूवड्यांच्या रेसिपी आहेत, त्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा मस्त असं आपलं हे अळूचं फतफत झालं आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल. किती मस्त असं दाटसर चविष्ट असं आपलं अळूचं फतफत आहे तयार.